नमस्कार. आज 11 सप्टेंबर 2024, roj ek navin vishay मध्ये मी Sachinbhau Kadam आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज जो विषय घेतला आहे तो म्हणजे दारू आणि दारूची बाटली. विषय घन आहे, समजून घ्या. मित्रांनो बघा, दारू पिणारे अनेक शौकीन आहेत. आजकाल फॅशन झाली आहे दारू पिणं म्हणजे, काय हरकत नाही. पण दारू काय लोक काय करतात, वाईन शॉपमधून वगैरे स्वस्त मिळते म्हणून घेतात आणि वाहनामध्ये वगैरे घेतात आणि सार्वजनिक ठिकाणी जातात. मग घाटावर असो किंवा एखाद्या ग्राउंडवर असो किंवा महापालिका, नगरपालिका वगैरे यांच्या असणाऱ्या ग्राउंड म्हणा किंवा त्यांचे स्टेडियम, छोटे छोटे ओपन स्टेडियम, अशा सार्वजनिक ठिकाणी जायचं. दारू जोपर्यंत पित नसतात ना तोपर्यंत ते मांजरासारखे शांत असतात आणि दारू पिल्यानंतर काय त्यांच्या अंगात असं भनतंय कोणास ठाऊक, कुठं ताकद येते, त्या मोकळ्या झालेल्या बाटल्या असतात ना त्या तिथंच पडतात. अरे मूर्ख माणसानं, एवढं कसं तुम्हाला समजत नाही की तुम्ही त्या ठिकाणी रोज जाता, तुम्हीच बाटल्या फोडता, उद्या तुम्हीच जाणार आहे किंवा तुमच्यासारखे अन्य कोण खेळाडू जाणार आहेत, त्यांना त्या बाटल्याच्या काचा लागणार आहेत, त्यांना जखमा होणार आहेत. अरे उद्या तुम्हाला पण होऊ शकतात ना. किती मूर्खपणा हो. अरे तुम्ही त्या बाटल्या फोडू नका, एखाद्या डस्टबिनला टाका, जाताना एखाद्या महापालिकेच्या नगरपालिकेच्या कुठल्या तर कचरा कुंडीत टाका. का वेड्यासारखं त्या बाटल्या फोडायची कुठनं ताकद येते होई? तर हा मूर्खपणा तुम्ही करू नका. आणि एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगतो की मित्रांनो, तुम्ही रोडनं जावा, कोणत्याही रोडनं जावा, कोणत्याही रोडनं, आणि ज्या ठिकाणी साईडला गाडी लावायची जागा असते ना त्या ठिकाणी हमखास बघायचं, त्या शेतकऱ्याच्या बाजूचे शेतकरी असतो ना त्याच्या रानामध्ये बाटल्याच्या काचा तुम्हाला दिसतात. का हो? मला हे कळत नाहीये, तुम्ही तिथं बसता, गाडी लावता, त्याच्यामध्ये दारू पिता आणि दारू पिऊन त्या बाटल्या तिथं जाऊन फोडता त्या बिचाऱ्यांच्या शेतकऱ्यांच्या रानामध्ये. किती चूक आहे, किती भंपकपणा आहे, हा किती वेडापणा आहे, कीव येते या गोष्टीची. मित्रांनो, मी तुम्हाला हात जोडून सांगतो, यापुढं आयुष्यामध्ये दारू तुम्ही पिल्यानंतर ते बाटली फुटणार नाही याची काळजी घ्या आणि बाटलीचं टोपण लावून टाका, कारण एखादा सरपट राणा जाणारा प्राणी त्याच्यात जाऊन अडकून पडतो, त्याचा पण जीव जातो. तर त्या बाटलीचं टोपण लावून त्या बाटल्या व्यवस्थित ठेवा, फोडू नका. माझी रिक्वेस्ट आहे तुम्हाला मित्रांनो, ही चूक तुम्ही करणार नाही असं मी समजतो. आणि मित्रांनो, ही चूक दुसऱ्यांनी पण करू नये असं वाटत असेल तर माझ्या व्हिडिओला पुढं फॉरवर्ड करा अशी माझी विनंती आहे. ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करून घ्या, एवढीच विनंती. धन्यवाद.